हाय फ्रेंड्स, आज पाहूयात Easy आणि हेल्दी साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते. त्यासाठी एका कढईमध्ये थोडेसे तेल घेऊयात आणि त्यामध्ये आपण एक किसलेला बटाटा यामध्ये टाकणार आहोत. तो आपण एक लालसर रंगावरती येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला परतल्यानंतर आपण यामध्ये पुढे मिरची ॲड करणार आहोत. यामध्ये थोडंसं चवीनुसार चमचाभर मीठ ॲड करूयात. बटाटा एकदम बारीक किसून घेतला असेल तर तो पटकन परतला जातो आणि इझिली आपण तो यूज करू शकतो. मध्ये आपण दोन तीन बारीक चिरलेल्या मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्या कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. मिरची आणि बटाटा चांगला परतल्यानंतर आपण त्यामध्ये साबुदाणा ॲड करणार आहोत आणि साबुदाणाही चांगला लालसर रंगावरती किंचितसा परतून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस एकसारखे हलवत राहूयात जेणेकरून ते खाली कढईला लागणार नाहीत. साबुदाण्याने तसा मूळचा कलर सोडल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत आणि खिचडी एकसारखी परतून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता एकदम थोड्याशा वेळामध्ये आपली ही खिचडी बनवून तयार आहे. ही आपण उपवासालाही खाऊ शकतो किंवा नॉर्मल नाश्त्यालाही खाऊ शकतो. अशा सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Thank you so much.